नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
बहादूर श्वान तेजाच्या निरोप समारंभात गहिवरला पोलीस अधिकारी वर्ग. कापला केक, उधळली फुले. आता तेजा होतोय रिटायर्ड. देशाचे राष्ट्रपती, पंतप्रधान आणि अतिमहत्वाच्या व्यक्तींच्या बंदोबस्तात कामगिरी करणारा पुणे पोलिसांच्या बॉम्ब शोधक नाशक पथकातील श्वान तेज आता निवृत्त झालाय. खरं तर दहा वर्षाच्या सेवेनंतर निवृत्त झालेल्या तेजाला भावपूर्ण वातावरणात नुकताच निरोप देण्यात आला. तेजा बस नाम ही काफी है असं ज्याच्या बाबतीत येईल तो हाच म्हणत होता. तेजा पुण्यातील बॉम्ब शोधक नाशक पथकातील श्वान. ही दृश्य आहे तेजाच्या निरोप समारंभातील. यावेळी कर्मचाऱ्यांकडून केल्या जाणाऱ्या पुष्पवृक्षामुळे तो कसा भारावून गेला बघा. देशाचे राष्ट्रपती, पंतप्रधान आणि अतिमहत्त्वाच्या व्यक्तींच्या बंदोबस्तात महत्त्वाची कामगिरी करणारा पुणे पोलिसांच्या बॉम्बशोधक नाशक पथकातील श्वान तेजा आता निवृत्त झालाय. अकरा जानेवारी दोन हजार पं पंधरा मध्ये तेजाचा जन्म झाला. त्यानंतर महिन्याभरातच त्याचा पुणे पोलिसांच्या बॉम्बशोधक नाशक पथकात समावेश करण्यात आला. शिवाजीनगर येथील राज्य गुन्हे अन्वेषण विभागाच्या म्हणजे सी आय डीच्या श्वान प्रशिक्षण केंद्रात तेजाला प्रशिक्षणासाठी पाठवण्यात आले. सहा महिन्याच्या खडतर प्रशिक्षण पूर्ण करून लॅब्राडोर जातीचा तेजा बॉम्बशोधक नाशक पथकाच्या सेवेत रुजू झाला होता. तेजा जेव्हा सेवेत दाखल झाला होता तेव्हा अनेक महत्त्वाच्या कामगिरी त्यांनी केल्यात. त्यामुळे तेजा सर्वांचाच लाडका आणि लोकप्रिय झाला होता. काही वर्षापूर्वी भोसरीतील दिघी रस्त्यावर एका घरासमोर रानडुकराच्या शिकारीसाठी वापरले जाणारे गावठी बॉम्ब फेकून देण्यात आले होते. एका बालिकेने खेळता खेळता चेंडू समजून एक हातबॉम्ब हातात घेतला आणि स्फोटात तिचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच बी डी डी एसचे पथक घटनास्थळी रवाना झाले. त्यावेळी झुडपात टाकून दिलेला गावठी बॉम्ब तेजाने एकट्याने शोधून काढला होता. तेजाच्या या कामगिरीने सर्वत्र त्याचं कौतुक झालं होतं. अशा तेजाला निरोप समारंभ ही खास व्हावा यासाठी कर्मचाऱ्यांनी तयार केली. केक कापला, फुले उधळली, तेजाला निरोप दिला. त्यावेळी निरोप देताना सर्व पोलीस वर्ग गहिवरून गेला होता. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, पुणे.